सदानंदाचा येळकोट कडेपठार महाराज की जय. 6 महिने सोमतीला देव निघाले आंघोळीला, सोहळा पाहण्या गर्दी लई दाटी. खंडराया देवाले रंभाईच्या भेटीसाठी, खंडराया देवाले रंभाईच्या भेटीसाठी, खंडराया देवाले रंभाईच्या भेटीसाठी.
खंडराया देवी आले रमाईच्या भेटीसाठी, खंडराया देवी आले रमाईच्या भेटीसाठी.
करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या गाठी भेटी, करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या गाठी भेटी, करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या गाठी भेटी.
करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या गाठी भेटी, करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या गाठी भेटी, करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या गाठी भेटी.
समुद्र मंथनात 14 रत्न जन्माली, त्यातच एक रंभाई प्रगट झाली.
त्यात एक रंभाई प्रगट झाली, त्यात एक रंभाई प्रगट झाली.
कित्येक वर्ष इंद्र दरबारी राहिली, महादेवाशी तिने वचन गाठई बांधली.
महादेवाच्या वचनी तिने घाटाच बांधली, महादेवाच्या वचनी तिने घाटाच बांधली.
देवाची दुसरी पत्नी पूर्वजन्मीच्या त्या वचनी, युगायुगाची कथा ही मोठी. खंडेराया देवाले रंभाईच्या भेटीसाठी, खंडराया देवाले रंभाईच्या भेटीसाठी. कर नदीच्या तीरा
त्या तीरावरती होती देवाच्या घाटी भेटी, करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या घाटी भेटी, करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या घाटी भेटी.
रंभाईच्या काठी नदीत, करा नदीच्या तीरावरी 6 महिन्याला येते शिवमार्तंड मल्हारी.
6 महिन्याला तिथे शिव मार्तंड मल्हारी, 6 महिन्याला तेथे शिव मार्तंड मल्हारी.
आवधालेवाडीत सोहळा चाललेला ही भारी, पालखी घेऊन खांद्यावरी येते खांद्याच्या मान करी.
पालखी घेऊन खांद्यावर येते खांद्याच्या मानकरी, पालखी घेऊन येते खांद्यावर खांद्याच्या मानकरी.
पापनाशक कुंडाला घोडे उड्डाण पाहिला, पापनाशक कुंडाला घोडे उड्डाण पाहिला. भक्त उदळी खोबर भंडारवाडी खंडेराया देवाले रंभाईच्या भेटीसाठी, खंडेराया देवाले रंभाईच्या भेटीसाठी, करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या गाठी भेटी, करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या गाठी, करा नदीच्या तीरावरती होती देवाच्या गाठी भेटी, करा नदीच्या तीरावरती सदानंदाचा येळकोट रंभाई माते की जय, करा माते की जय, सदानंदाचा येळकोट.
देवाच्या
सांगा तिथं ते राहू तसं राहू.
सागर पवार.
राहायला कुठे तुम्ही?
कोथळे.
आणि इथला ॲड्रेस काय हा?
रंभाई पापनाशक कुंड, करा तीर्थ, रंभाई देवी मंदिर.
तुमचा मोबाईल नंबर सांगून ठेवा, बरेच प्रेक्षक पाहत राहते नाही का आपल्या व्हिडिओ. मोबाईल नंबर सांगा ना.
9307650298.
पूर्ण नाव काय तुमचं?
सागर तानाजी पवार.
असो ना, अशा पद्धतीनं सागर भाऊनी असं गाणं वाजवलं बरं का. जर तुम्हाला संपर्क साधा, त्यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपण मोबाईल नंबर देणारच आहे. तो जो ॲड्रेस सांगितला त्यांनी, रंभाई शिंपीन मंदिर घोडे उड्डाण ट्रस्ट, तीर्थक्षेत्र धालेवाडी, तालुका पुरंदर आणि जिल्हा पुणे. मग अशा करा तीर्थावरती त्यांनी एकदम सुंदर असं गायन केलं नाही का. तर जर तुम्ही इथं कधी आले, आता ह्या स्थानाचं महत्त्व वाढत वाढत चाललंय नाही का. पहिले त्या तीरावरती सर्व देवांचं काय जे नैवेद्य वगैरे ते दाखवायचे, पण आता हे स्थान महत्त्वाचं आहे, कारण इथं पहिल्यांदा आपले खंडेराव महाराजांच्या डोंगरावरून जे पहिले देव वगैरे घोडे वगैरे येतात, मग देवांचं स्नान वगैरे इथं केलं जातं नाही का या तीर्थावरती. मग या स्थानाचा महिमा असा वाढत चाललेला आहे, तर नक्की इथं भेट द्या तुम्ही.